रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करत असताना जी पूजा मांडणी केली जाते तर अतिशय साध्या सोप्या पद्धतीने पुस्तकात सांगितलेल्या रीतीप्रमाणे ही पूजा मांडणी कशी करावी याबद्दलचा सविस्तर व्हिडिओ पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. श्री महालक्ष्मीची कृपा लाभावी व सुखशांती, धनकीर्ती, वैभव, ऐश्वर्य, संतती इत्यादीचा लाभ व्हावा, आपल्या घरी महालक्ष्मीचा सतत वास राहावा व संसार सुखाचा व्हावा म्हणून हे व्रत केलं जातं. हे व्रत जोडीने देखील करता येतं. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी व्रताची सुरुवात करावी आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये जमले नाही तर कोणत्याही महिन्याच्या शुक्ल पक्षातील पहिल्या गुरुवारी सुरुवात करावी व आठ गुरुवार करून आठव्या गुरुवारी उद्यापन करावी. कोणी कोणी एक महिन्याप्रमाणे हे व्रत वर्षभर देखील करतात. मात्र मार्गशीर्ष महिन्याचे व गुरुवारचे महत्त्व विशेष आहे, कारण की मासानाम मार्गशीर्षम असं भगवद्गीतेत सुद्धा म्हटलं आहे. सर्व मासांमध्ये मार्गशीर्ष महिना हा भगवान विष्णूला अतिप्रिय आहे. त्यासाठी या महिन्यामध्ये भगवान विष्णूसोबत माता लक्ष्मीची देखील आराधना केल्याने आपला संसार हा सुखाचा होतो. गुरुवारच्या सकाळी स्नान करून तन मन स्वच्छ करून शुचिर्भूत होऊन पूजाविधी करायचा आहे. सकाळी उपवास करायचा आहे. दिवसभर केळी, दूध, फळे असा आहार घ्यावा, मात्र उपाशी राहू नये. दिवसभर उपवास करून संध्याकाळी देखील आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. काही आकस्मिक अडचण आल्यास पूजा आरती दुसऱ्याकडून करवून घ्यावी, उपवास मात्र आपण करावा. या पूजेसाठी जास्तीचं काही किंवा जास्त महाग असं काही साहित्य लागत नाही. अगदी साधे सोपे साहित्य या पूजेसाठी लागतं. त्यामध्ये पाच झाडांची फळ किंवा फुलं झाडांची डहाळे किंवा प्रत्येकी पाच पाच पाने घ्यायची आहेत. देवीसाठी गजरा तुम्ही घ्यायचा आहे. त्यानंतर या पूजेमध्ये महालक्ष्मीची गणपतीची मूर्ती तुम्ही ठेवू शकता किंवा कलश स्थापना नुसती केली तरी देखील चालेल. लक्ष्मीकारक वस्तू जसं की दक्षिणावर्ती शंख असेल, कवड्या असेल, श्रीयंत्र असेल, कमरगट्ट्याची माळ असेल, त्या तुम्ही या पूजेमध्ये वापरू शकता. पंचामृत, हळदी कुंकू, धूप, दीप, कापसाचं वस्त्र, एक श्रीफळ, त्यानंतर विड्याची पाने, एक विड्याचा साहित्य आपल्याला घ्यायचं आहे. विडा मांडण्यासाठी खारी, खोबरं, हळकुंड, सुपारी, एक रुपयाचं नाणं, कलशामध्ये घालण्यासाठी सुपारी, एक रुपयाचं नाणं घ्यायचं आहे. थोड्याशा दुर्वा घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपण ओटीचं साहित्य घ्यायचं आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे ब्लाऊज पीस, हळकुंड, खारी, खोबरं, सुपारी घ्यायची आहे, अक्षदा घ्यायच्या आहेत. त्यानंतर एकांत फळ, त्यानंतर सौभाग्यवान महालक्ष्मीच्या व्रतकथेची पोथी घ्यायची आहे. महालक्ष्मीचा फोटो तुम्ही घेऊ शकता. नैवेद्यासाठी पाच फळे लागतात, तुम्ही पाच फळे घे आणायची आहेत. यानंतर कलश लागणार आहे, स्वच्छ पाणी, अभिषेक केलेलं पाणी काढण्यासाठी एखादं मोठं भांडं घ्यायचं. म्हणजे आपल्याला पूजा करत असताना ही पूजा करण्यासाठी ब्राह्मणांची किंवा गुरुजींची आवश्यकता नाही, आपणच मनोभावे ही पूजा करायची आहे. पूजा करत असताना पूजेचं तोंड पूर्वाभिमुख म्हणजे पूर्वेकडे किंवा उत्तराभिमुख म्हणजे उत्तरेकडे असावे. पूजेची जागा शक्यतो गाईच्या शेणाने सारवावी, फरशी असल्यास ओल्या फडक्याने पुसून घ्यावी.
त्यावरती रांगोळीने स्वस्तिक किंवा लक्ष्मीची पावले काढावी. त्यावरती हळदी कुंकू अक्षदा फूल वाहून भूमिपूजन करून घ्यावा, नमस्कार करावा. यानंतर पूजेला सुरुवात करावी. यानंतर आचमन करून घ्यावे. त्यासाठी डाव्या हाताने उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे. पहिल्यांदा ओम केशवाय नमः म्हणून ते पाणी ग्रहण करायचं. ओम नारायणाय नमः त्यानंतर ते पाणी प्यायचं. तिसऱ्यांदा ओम माधवाय नमः असं म्हणून पाणी प्यायचं. असं आचमन करून ओम गोविंदाय नमः, ओम विष्णवे नमः असं म्हणून दोन पळ्या पाणी हातावरून सोडायचं आहे. यानंतर स्वतःला हळदी कुंकू लावायचं आहे आणि पूजेला सुरुवात करायची आहे. सर्वात आधी दीप प्रज्वलन करून घ्यायचा आहे, कारण की कोणत्याही पूजेची सुरुवात ही दिवा लावून केली जाते. कारण की दिवा आपल्या पूजेचा साक्षी असतो. आपण जी केलेली पूजा आहे तर ती देवापर्यंत पोहोचवण्याचं काम दिव्याचं असतं. त्यासाठी सर्वात आधी दिवा लावून घ्यावा. बरेच जण काय करतात, सर्वात शेवटी दिवा लावतात, परंतु तुम्ही कोणतीही पूजा करत असाल तर पहिल्यांदा दिवा लावून घ्यावा. सर्वात आधी दिवा लावणार आहोत. तुम्ही शक्यतो समईचा वापर करा, कारण की आपण ही जी काही व्रतवैकल्ये करतो किंवा लक्ष्मी स्वरूप जी काही पूजा करतो त्यामध्ये शक्यतो समईचा वापर करावा. समईमध्ये सर्व देवी देवतांचा वास असतो आणि अशा पूजेसाठी समई वापरली जाते. थोड्याशा अक्षदा घालायच्या आहेत. अक्षदांचं आसन ठेवून त्यावरती हळदी कुंकू वाहून त्यावरती समई किंवा निरांजन ठेवायचं. निरांजनाला देखील हळदी कुंकू पुष्प अक्षदा वाहून आपण नमस्कार करायचा आहे. नि इथे मी खाली समया ठेवलेल्या आहे. तुम्ही खाली देखील समया ठेवत असाल चौरंगाच्या बाजूला तरी देखील त्याच्या खाली एखादं विड्याचं पान ठेवा किंवा कोणत्याही झाडाचं पान ठेवा किंवा तुम्ही एखादी प्लेट घेऊन त्यावरती तांदूळ ठेवून त्यावरती समई लावली तरी देखील चालेल. परंतु समई किंवा दिवा जमिनीवरती लावू नका, कारण की दिव्याला आसन हे लागतं, आसनाशिवाय दिवा ठेवला जात नाही. तांदळाची एक छोटीशी रास घालायची आहे. त्यावरती महालक्ष्मीचा फोटो आपण ठेवणार आहोत. राशीवरती हळदी कुंकू व्हायचं. त्यावरती इथे मी असा महालक्ष्मीचा फोटो माझ्याजवळ होता तर तो ठेवणार आहे. तुमच्याजवळ महालक्ष्मीचा फोटो असेल तर तुम्ही ठेवू शकता, नसेल तर तुम्ही मूर्ती ठेवली तरी देखील चालेल किंवा आपलं जे महालक्ष्मी व्रताचं जे पुस्तक असतं त्याच्या पुट्ट्यावरती महालक्ष्मीचा फोटो असतो, या ठिकाणी तो तुम्ही फोटो ठेवला किंवा ते पुस्तक जरी ठेवलं तरीसुद्धा चालेल. फोटोवरती फुलाने पाणी शिंपडायचं आहे. त्यानंतर आपण फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा, हळदी कुंकू लावायचं, कापसाचं वस्त्र व्हायचं, अक्षता व्हायच्या आणि फूल व्हायचं. अशा पद्धतीने आपण महालक्ष्मीची पूजा करणार आहोत. महालक्ष्मीची पूजा करत असताना तुम्हाला महालक्ष्मीचा जो कोणताही मंत्र येईल त्या मंत्राचा तुम्ही जप करू शकता, कारण की मुक्याने पूजा करू नये, त्यासाठी तुम्हाला येईल तो तुम्ही मंत्र म्हणू शकता. ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णुपत्नीचे धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात या लक्ष्मी गायत्री मंत्राचा जप करा किंवा ओम श्रीम ह्रीं श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीं श्रीम ओम महालक्ष्मी नमः या तुम्ही महालक्ष्मीच्या कमलात्मक मंत्राचा देखील जप करू शकता. ते तुम्हाला शक्य नसेल तर ओम श्री महालक्ष्मी नमः असं म्हटलं तरीसुद्धा चालेल. यानंतर आपल्याला एक कलश घ्यायचा आहे. कलशाच्या गळ्याला लाल धागा गुंडाळून घ्यायचा आहे. त्यानंतर या कलशावरती आपल्याला ला ओल्या कुंकवाने स्वस्तिक हे चिन्ह काढायचं आहे. मध्ये चार बिंदू देखील द्यायचे.
त्यानंतर आपल्याला या कलशावरती आठ ठिकाणी हळदी कुंकवाची बोटे उठवायची आहेत. आठ बोटे का, तर आपल्या घरामध्ये अष्टलक्ष्मीचा वास राहावा. लक्ष्मी म्हणजे केवळ पैसा नसून सुख, शांती, समाधान, ऐश्वर्य आहे, आयु, आरोग्य आहे. त्यासाठी आपल्या घरामध्ये अष्टलक्ष्मीने वास करावा. यासाठी आठ हळदी कुंकवाची बोटे उठवावी. तांदळाच्या राशीवरती तुम्हाला हा कलश ठेवायचा आहे. तांदळाच्या राशीवरती हळदी कुंकू व्हावे. शक्य झाले तर तांदळाच्या राशीने स्वस्तिक हे चिन्ह काढा किंवा अष्टदल कमल काढा. अष्टदल कमल माता लक्ष्मीला अतिप्रिय आहे. शक्य झाल्यास अष्टदल कमल काढण्याचा प्रयत्न करावा. गळ्याला येईल इतपत पाणी घातलेलं आहे. त्यामध्ये एक रुपयाचं नाणं, सुपारी, हळदी कुंकू, दुर्वा वाहिलेले आहेत. त्यानंतर आपण त्यामध्ये पाच फळझाडांच्या किंवा फुलझाडांच्या पत्री घ्यायच्या आहेत. म्हणजे प्रत्येकी एक एक ढाळा घ्यायचा आहे आणि हा ढाळा आपण या कलशामध्ये घालणार आहोत. तर बघा, तुम्हाला शक्य झालं तर अशा प्रकारे पाच फल किंवा फुलझाडांचे ढाळे घेऊन या आणि हे ढाळे तुम्ही यामध्ये घाला. ढाळे जर नाही मिळाले तर प्रत्येकी पाच किंवा सात पाने घ्यायची आहेत. तुम्हाला एकाच झाडाची पाने मिळाली म्हणजे शक्यतो शहरी भागामध्ये राहत असाल, तुम्हाला जास्त पाने नाही मिळाली तर आंब्याचा आणि जास्वंदीच्या झाडाचा तुम्ही ढाळा घेऊ शकता. यानंतर उरलेल्या तुम्ही फळ किंवा फुलझाडांचे घ्या किंवा एकाच झाडाचे तुम्ही अनेक ढाळे घेतले तरी देखील चालेल. यानंतर त्यावरती श्रीफळ ठेवायचं आहे. शेंडी वरच्या बाजूने येईल अशा पद्धतीने ठेवायचं. त्यानंतर आपण कापसाची वस्त्रमाळ देखील घालायची आहे. हळदी कुंकू व्हायचं आहे. त्यानंतर एक फूल व्हायचं आहे, अक्षता व्हायची आहे. अशी कलशाची पूजा आपण करून घ्यायची आहे. इथे मी गजरा आणला होता, ते महालक्ष्मीला आणि कलशाला अर्पण करायचा आहे. शक्यतो गुरुवारच्या दिवशी महालक्ष्मीला तुम्हाला मिळेल तसा गजरा अर्पण करण्याचा प्रयत्न करावा. हे व्रत अगदी कोणीही करू शकतं, जसे की पुरुष करू शकतात, कुमारिका करू शकतात किंवा या सुवासिनी स्त्रिया हे व्रत करू शकतात. हे व्रत करत असताना जोडीने देखील हे व्रत केलं जातं. पद्मपुराणामध्ये संसारी माणसासाठी हे व्रत सांगितलेले आहे. हे व्रत करण्यासाठी दिवसभर आपल्याला उपवास करायचा आहे आणि संध्याकाळी आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. उपवासामध्ये केळी, दूध, फळे तुम्हाला शक्य असल्यास खावे. तुम्हाला जर फळे खाऊन उपवास जमत नसेल तर यावेळी तुम्ही फक्त आपण जे साबुदाणा खिचडी वगैरे जे काही उपवासाचे पदार्थ खातो तर ते उपवासाचे पदार्थ खाऊन उपवास केला तरी देखील चालेल. तामणामध्ये थोड्याशा अक्षतांचं आसन ठेवून त्यावरती गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. गणपती बाप्पांना पहिल्यांदा पाण्याने, पुन्हा पंचामृताने, पुन्हा पाण्याने असं स्नान घालून घेतलेलं आहे. शेवटच्या पळीमध्ये हळदी कुंकू, अक्षदा, फुलांच्या पाकळ्या घालून गंधोदक स्नानम समर्पयामी असं बोलून अभिषेक घालायचा आहे. गणपती बाप्पांची पूजा करत असताना ओम गण गणपते नमः या साध्या सोप्या मंत्राचा जप करावा. यानंतर तामणामध्ये थोड्याशा अक्षतांचं आसन ठेवून महालक्ष्मीची मूर्ती ठेवावी. महालक्ष्मीला देखील पहिल्यांदा पाण्याने, पुन्हा पंचामृताने, पुन्हा पाण्याने असं स्नान घालावं. शेवटच्या पळीमध्ये हळदी कुंकू, अक्षदा, फुलांच्या पाकळ्या घालाव्या. गंधोदक स्नानम समर्पयामी असं बोलून आपल्याला स्नान घालायचं आहे. मूर्ती स्वच्छ करून घ्यायची आहे. यानंतर चार ठिकाणी जोडविड्याची पाने ठेवलेली आहेत. देठ देवाकडे आणि टोक आपल्याकडे अशा पद्धतीने पाणी ठेवावीत. पाणी ठेवल्यानंतर प्रत्येकी आपल्याला त्यावरती अक्षदा घालायच्या आहेत, म्हणजे थोडे थोडे तांदूळ ठेवायचे आहेत.
तीन ठिकाणी आपण तांदूळ ठेवलेले आहेत. त्यानंतर हळदी कुंकू व्हायचं. पहिल्या जोडविड्याच्या पानावरती आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीची स्थापना करायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची, हळदी कुंकू व्हायचं, अष्टगंध व्हायचं, गणपती बाप्पांना दुर्वा आणि जास्वंदीचं फूल देखील व्हायचं. गणपती बाप्पांना दुर्वा वाहत असताना देठ देवाकडे आणि शेंडी आपल्याकडे अशा प्रकारे दुर्वा व्हायच्या आहेत. गणपती बाप्पांना कापसाचं वस्त्र घातलेलं आहे. नैवेद्यामध्ये भरीव पाण्याने चौकोनी मंडळ करून त्यावरती आपण गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवलेला आहे. तीन वेळा पाणी फिरवायचं आहे. नैवेद्यम समर्पयामी असं बोलायचं. अशा प्रकारे गणेश पूजन करून घ्यायचं. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवे सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पांची पूजा पूजा झाल्यानंतर त्यानंतर दुसऱ्या विड्याच्या पानावरती महालक्ष्मीची मूर्ती ठेवायची आहे. महालक्ष्मीला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. लाल फूल किंवा गुलाबाचं फूल अर्पण करायचं. त्यानंतर माता लक्ष्मीला कापसाची वस्त्र माळ अर्पण करायची, अक्षदा अर्पण करायच्या आहेत. यानंतर तिसऱ्या विड्याच्या पानावरती तुमच्याजवळ श्रीयंत्र असेल तर नक्की श्रीयंत्र ठेवा, नसेल तर काही हरकत नाही. तर स-, तुमच्याजवळ असेल तर नक्की श्रीयंत्राची स्थापना तुम्ही या पानावरती करायची आहे. श्रीयंत्र ठेवून त्यावरती कुंकू अर्पण करायचं आहे. कमळगट्ट्याची माळ, अक्षदा फूल देखील अर्पण करायचं. शेवटच्या विड्याच्या पानावरती आपल्याला एक विडा ठेवायचा आहे. त्यावरती खारी, खोबरं, हळकुंड, सुपारी आणि एक रुपयाचं नाणं ठेवायचं. असा एक विडा आपल्याला पूजेमध्ये मांडायचा आहे. तर हा विडा आपण महालक्ष्मीला अर्पण करायचा आहे. तर यानंतर तुमच्याजवळ जर कवड्या असतील किंवा दक्षिणावर्ती शंख असेल, अशा काही महालक्ष्मीच्या प्रिय वस्तू तुमच्याजवळ असतील तर त्या पूजेमध्ये मांडायच्या आहेत. तर इथे मी अकरा कवड्या आणि एक गोमूत्री चक्र एका तांदळाच्या प्लेटमध्ये ठेवलेले आहेत. तर एक श्रीयंत्राला आणि कवड्याला देखील आपण पंचामृताने स्नान घालून घेतलेलं आहे. व्हिडिओ मोठा होतो त्यासाठी मी इथे दाखवलेलं नाही. कवड्यावरती देखील हळदी कुंकू पुष्प अक्षदा वाहून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्या डाव्या हाताला घंटी आणि उजव्या हाताला दक्षिणावर्ती शंख ठेवलेला आहे. त्यानंतर महालक्ष्मीच्या व्रताची जी पोथी आहे तर ती पोथी ठेवायची. हळदी कुंकू अक्षदा पुष्प वाहून पोथीची देखील पूजा करायची आहे. यानंतर देवीची ओटी भरायची आहे. ओटीच्या मध्ये आपण ब्लाऊज पीस घेतलेला आहेत. ओटीचं साहित्य जसं की तांदूळ घेतलेले आहेत, खारी, खोबरं, हळकुंड, सुपारी, एक रुपयाचं नाणं ठेवलेलं आहे, सौभाग्यवान ठेवलेलं आहे, एक फळ आणि फूल देखील ठेवलेलं आहे. यानंतर ही ओटी देवीला अर्पण करायची. नैवेद्यामध्ये पाच फळांचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. वे-, पुस्तकामध्ये सांगितल्याप्रमाणे पाच फळांचा नैवेद्य दाखवावा. पाच फळे जर नाही मिळाली तर एकच फळ पाच वेळा घेऊन तुम्ही त्याचा नैवेद्य दाखवू शकता. ते देखील नाही मिळाले तर दूध साखरेचा किंवा खिरीचा नैवेद्य नक्की दाखवावा. यानंतर धूप ओवाळून घ्यायचा आहे. आरती करायची आहे. आरतीमध्ये आपण पुस्तक दिलेलं आहे, त्या पुस्तकाच्या शेवटच्या पानावरती महालक्ष्मीची आरती दिलेली आहे, ती पाहून तुम्ही आरती म्हणू शकता.
देवीसमोर बसून मनोभावे महालक्ष्मीची कथा म्हणजे कहाणी व श्री महालक्ष्मीचे महात्म्य वाचावे. या पुस्तकामध्ये या कथा दिलेल्या आहेत. ती वाचता येत नसेल किंवा अडचण असेल तर दुसऱ्यांकडून वाचून घ्यावी. पुन्हा नैवेद्य दाखवून महालक्ष्मी अष्टकम म्हणावे, पुस्तकामध्ये दिलेले आहे. त्यानंतर देवीस आपली इच्छा मनात सांगून निरंजन ओवाळून साष्टांग नमस्कार करावा आणि पूर्ततेसाठी प्रार्थना करावी. सायंकाळी देखील महालक्ष्मीची पूजा आरती करून गोडाधोडाचा नैवेद्य दाखवावा. गोग्रास काढून ठेवावा, तो लगेच गाय मिळाल्यास अर्पण करावा किंवा नंतर गायीस घालावा. उद्यापनाच्या दिवशी सुवासिनींना बोलावून त्यांना भोजन व दक्षिणा द्यावी. उद्यापनाच्या माहितीचा सविस्तर व्हिडिओ लवकरच चॅनलवरती येईल. यानंतर आपण दुसऱ्या दिवशी ही पूजा काढायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला स्नान करून देवीसमोर दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायचा आहे. त्यानंतर सर्व पूजेवरती हळदी कुंकू व्हायचं आहे. त्यानंतर देवीकडे क्षमा प्रार्थना करायची आहे. हे माता लक्ष्मी, मी मनोभावे तुझी सेवा केलेली आहे, व्रत केलेलं आहे, माझी ही भोळी बाबडी सेवा तू स्वीकार कर, असं आपण देवीला प्रार्थना करायची आहे. माझ्याकडून काही चुकलं असेल किंवा कळत न कळत माझ्याकडून काही चुका झाल्या असतील तर मला क्षमा कर, अशी देवीकडे क्षमा प्रार्थना करायची आहे. त्यानंतर नैवेद्य दाखवायचा आहे. अगरबत्ती विझल्यानंतर तुम्ही थोडेसे अक्षदा घ्यायचे आहेत, त्या अक्षदा आपण या सर्व पूजेवरती टाकायच्या आहेत आणि आगमन पुनरागमन असं बोलायचं आहे. त्यानंतर थोड्या वेळानंतर तुम्ही ही पूजा काढू शकता. लगेच पूजा काढू नये, दहा ते पंधरा मिनिटं थांबावं आणि त्यानंतर आपण ही पूजा काढावी. पूजा काढल्यानंतर कळशातील जे पाणी आहे तर पूर्ण घरभर शिंपडायचं आहे. त्यानंतर हे उरलेलं पाणी तुम्ही तुळस सोडून इतर झाडांना व्हायचं आहे. पाच ढाळे आहे तर ते चार दिशांना ठेवावेत, नाहीतर हे ढाळे जे आहे तर एखाद्या मोठ्या झाडाच्या बुडक्यामध्ये ठेवले तरी देखील चालेल. यानंतर जे नाशवंत वस्तू जसं की फुले असतील, विड्याची पाने असेल तर ते वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करावे. पूजेमध्ये वापरलेले जे काही आपण तांदूळ आहेत तर ते तांदूळ तुम्ही एखाद्या भांड्यामध्ये किंवा एखाद्या डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे आणि चारही गुरुवार तेच तांदूळ आपल्याला वापरायचा आहे. जो कलशावरती नारळ ठेवलेला आहे तो नारळ चारही गुरुवार आपल्याला तोच वापरायचा आहे. तुम्हाला तो नारळ तडा जाईल असे तुमच्या मनामध्ये शंका असेल तर एखाद्या तांब्यामध्ये किंवा इतर तांब्यामध्ये पाणी भरून त्यावरती नारळ ठेवला तर तो एक महिनाभर म्हणजे चारही गुरुवार होईपर्यंत त्या नारळाला तडा जात नाही. अशा प्रकारे देखील तुम्ही नारळ जो आहे तर तो सेव्ह करून ठेवू शकता. ज्या काही देवीच्या मूर्त्या घेतलेल्या असतील तर त्या मूर्त्या तुम्ही देवघरामध्ये ठेवायच्या आहेत. तर अशा प्रकारे आपण उत्तरपूजा करायची आहे. आजच्या व्हिडिओमध्ये बरीचशी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.